लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा पंधराशे रुपयाचा जो हप्ता आहे तो आता कधी येणार, मोठी अपडेट समोर आली आहे. तर लाडकी बहिणींनो, डिसेंबरचा हप्ता हा महापालिका निवडणुका आधीच देण्यात आला होता. आता जो पुढचा हप्ता आहे म्हणजे जानेवारीचा हप्ता आहे हा जिल्हा परिषद निवडणुका आधीच देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता जिल्हा परिषद निवडणुका कधी आहेत तर ह्या पाच फेब्रुवारीला आहेत आणि जो निकाल आहे हा सात फेब्रुवारीला आहे. तर या आधीच महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे येऊ शकतात, म्हणजेच सुमारे वीस दिवसामध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात. पण एक अट आहे, इथे एक महत्त्वाची अट आहे काय, ज्या महिलांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्या महिलांचा लाभ बंद होऊ शकतो. आता याआधी डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्र येईल अशी चर्चा सुरू होती, बरोबर आहे, पण एकाच महिन्याचा हप्ता देण्यात आला, बरोबर. तर यामुळे ज्या महिला ज्या आहेत, लाडक्या बहिणी ज्या आहेत ते निराश झालेल्या आहेत, बरोबर आहे. आता मात्र जिल्हा परिषद निवडणुका आधीच पैसे येणार असल्याची चर्चाही सुरू आहे. म्हणूनच आजच तुमची K Y C, Aadhaar link आणि बँक डी बी टी तपासून घ्या. तर अशाच खऱ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा आणि हा व्हिडिओ जो आहे तो लाडकी बहिणींना शेअर करा. Thank you.